विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे,
काशी अमरनाथ गंगे,
काशी अमरनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे.
हे जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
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 श्री सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन,
मौनगिरी स्वामी जनार्दन,
मौनगिरी बाबा जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
आ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
थेंब चालू आहे. उपस्थित भाविक आणि बंधू भगिनींनो, प्रेमी सज्जन हो, भाग्यवान भाविकांनो, आपल्या या नागडे गावाच्या या अंतर्गत परिसरात शिवारात ज्यांचं वास्तव्य आहे ते आपले सर्वांचे परिचित सुपरिचित, ज्यांच्याकडे आज प्रसाद महाप्रसादाचं नियोजन आयोजन आहे ते एकनाथ तात्या साताळकर, आणि ज्यांनी सकाळी या भाविक भक्तांकरता जे काही पाऊस वाढत नाही ना नाश्ता दिलेला आहे ते रमेश भाऊ सोमासे, गणेश भाऊ सोमासे या परिवारांनी नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. फराळाचं केलं का जेवण आहे दोन्ही बी वा. म्हणून एकनाथ तात्याचा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी भजन ठेवलेलं आहे. भजनामध्ये काही अभंग असतात. अभंग केव्हाही भंग होत नाही, बाकी सगळ्या गोष्टी भंग होणाऱ्या आहेत.
आता पाहिलं इकडं ते नारळाच्या झाडाला या विषय आहे, ते केव्हा ना केव्हा आंब्याच्या झाडाला इथे काय मका आहे का? आता मका इकली म्हणजे संपला विषय, भंग झाली. हे जे चराचर सृष्टीमध्ये जे काही आहे ते सर्व काही भंग पावणार आहे. जे भंगच पावत नाही त्याला अभंग म्हटलं आहे. आणि असे अभंग आपल्या संतांनी आणि या समाजामध्ये आणि एक ठेवा आणून ठेवला आहे. आणि तो ठेवा आहे जीवनाच्या उद्धाराचा. उद्धार याच्यातच आहे, बाकी दुसरं काही करा तिथं काही उद्धाराचं साधन नाही. म्हणून अवतारात्मा धरया कारण उद्धरया जन जड जीवा. सगळ्या ह्या जड जीवांचा उद्धार करण्याकरता आणि संतांचा अवतार आहे. म्हणून ही संत मंडळी ह्या भूतलावर अवतारी झाली आणि अवतार धरून त्यांनी या समाजाचा उद्धार केला. म्हणून उद्धाराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, कारणच हे आहे जड जीवांचा उद्धार करण्याकरता. म्हणून या ठिकाणी आता फार आता पावसाचा टाईम, दुपारचा टाईम, एखादा भूक जर लागली नंतर मग काही असलं तर पुढं बरोबर वाटत नाही. <laughs> हा, भूक लागल्यावर. दिगंबरा दिगंबरा श्री वल्लभ दिगंबरा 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 श्री वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
आज नागडे गावामध्ये धान्य फेरी आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज जातेगावच्या डोंगरावर असतांपासून या कोपरगावच्या परिसरातले माहेगाव देशमुख, कुंभारी, मढी देरड अशा त्या परिसरातून लोक काही प्रमाणात धान्य तिथे घेऊन जायचे. आणि तिथे गेल्यानंतर आता डोंगरावर चढायचं आणि उतरायचं, तिथं अनेक अनेक समस्या, तिथे काही किराणा दुकान अमुक धमुक काही एवढे आजही नाही. मग ते बाबाजींनी ओळखलं, मग ती त्या वेळेपासून तिथं अन्नदानाचा आणि प्रथा पाडली आणि तेव्हापासून आजगत आणि अशा काही आश्रमामध्ये अन्नदान सेवा चालते. त्याच अनुषंगाने कोपरगाव आश्रमामध्ये आणि अन्नक्षेत्र आहे. आपल्या बरेच काही मंडळी आले असतील, संध्याकाळी असतं आणि दुपारी जेवण असतं. 400-500 लोक, 700-800 लोक आणि काही दिंड्या यांचंही असतं. आता जसं मांडोळवाडीची लोक आले तेव्हा यांची दिंडी येणार, म्हणजे जाऊ द्या, दुपारी येईल, जाऊ द्या, जातील जेवतील. आणि अशी जी अन्नदानाची परंपरा त्या अनुषंगाने या ठिकाणी असलेली, त्याला 4-5 वर्षापासून धान्याची फेरी तुम्ही सर्व मंडळी भरभरून सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या धर्मकार्यामध्ये भरभरून तुमचं सर्वांचं अन्नदानाकरता योगदान असतं, आश्रमाकरता तुमचं योगदान असतं. म्हणून आता फार काही जास्त बोलणं जरा बरोबर वाटणार नाही, तरी पण आणि अन्नदानाचा काही महिमा असतो. आणि एक गोष्टीत अशी तृप्ती आहे की फक्त पोट भरल्यानंतर जर म्हणलं तर एक गुलाब जाबू घेत्या का, तर तो काय म्हणतो, नाही नाही, आता मात्र पोट भरला, आता अजिबात जागा नाही. काय झाली? तृप्ती झाली. आता जर एखाद्याला म्हणलं तुम्हाला 10 म्हशी देतो आम्ही, तो घेईल, 11 म्हशी घेईल, 25 जर्शा गाई घेईल, ट्रॅक्टर 10 5 टक्का 5 50 किती शिष्यती किती असली, काय जे असं नसेल ते किती असलं तर तिला काही तृप्ती नाही. फक्त तृप्ती मात्र इथं आहे. पोट भरल्यानंतर जर म्हणलं विनयकरी बाबा तू एवढी एवढी जिलेबी खा, घेत्या का? ते म्हणती नाही, आता काय झालं, पोट भरलं. फक्त तृप्ती इथं आहे एवढ्या जाग्यापुरती, बाकी पसारात इकडे तृप्ती नाही. म्हणून आमचे एकनाथ तात्याने या ठिकाणी आज एकादशीचा महान पर्वकाल आहे. आणि आमचे विनेकरी म्हणले, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा विनवी पंढरीचा राणा. आणि अशी छान तुका मजा आठवा आठवा आठवण्याकरताच भगवंताची आराधना आहे.
म्हणे माझा आठवा.
भगवंताची आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा, जीवा माझी सांगा काकुळती. आणि अनेक अनेक ते काही अभंग आहे आणि त्या संतांनी करून ठेवलेलं आहे, ते आपल्या उद्धाराकरता आहे. इतर गोष्टी ठिकाणी भंग आहे, पण या ठिकाणी मात्र गेले अनेक वर्ष झाले तेच अभंग आणि त्या चाली जरी असल्या पण त्यामध्ये गोडी आहे, त्यामध्ये एक रस आहे, तो ब्रह्मरस आहे. असा तो ब्रह्मरस घेई काळा तेने पिढा. आणि अशा प्रकारे कितीही बोललं ते कमीच आहे. पण या ठिकाणी एक चांगलं काम या ठिकाणी मंडळाने धान्यफेरीचा आयोजित केला आहे. धान्यफेरीचा आयोजित करीत असताना या ठिकाणी अन्नदान सेवा, फराळाची सेवा, नाश्त्याची सेवा आणि या भाविकांच्या माध्यमातून झाली. आणि एकनाथ तात्याने आमचे सर्व भजनी मंडळाला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. आमंत्रित करून या ठिकाणी आणि भजन केलं आहे. भजनाने सर्व पवित्र होत. हरिपाठ कीर्तिमुखी जरी गाय पवित्रची होय देह त्यांचा. असा पवित्र देह करण्याचं सामर्थ्य त्या नामामध्ये आहे. म्हणून तुम्ही सर्व मंडळी एकनाथ तात्याच्या आमंत्रणाला मान देऊन आला. भजनी मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाळ गोपाळ मंडळ सर्वांपती प्रती आणि सद्भाव, आता बरंच सांगण्यासारखं पुष्कळ आहे, सद्भाव व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. सद्गुरु
महाराज की जय.
काशीश्वरनाथ
महाराज की जय.
माता
माता की जय.
माता
की जय.
गोदावरी माता
मैया की जय.
सर्वसंत
की जय.
सर्व हरी भक्त मंडळींना जय हरी जय.